जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
सावरे या ठिकाणी नुकतीच टॉस विन झालेली आहे ती स्नेहा स्ट्रायकर आणि या ठिकाणी फलंदाजीसाठी आता उतरलेले आहे ते आपले स्टार चॅलेंजर. बघूयात.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
स्ट्राईकवर आहे अमन भोईर आणि ऑन स्ट्राईकवर आहेत आपले अक्षय किरपण. तर बघूयात ओव्हरचा पहिला बॉल आणि मॅचचा पहिला बॉल आणि या ठिकाणी नो बॉल, एक रन.
आउट. ये
एक बॉल, डॉट बॉल चालू आहे.
स्टंप.
आणि या ठिकाणी दुसऱ्या बॉलामध्ये अमन देसाई यांची विकेट या ठिकाणी काढलेली आहे. दुसरा बॉल.
ये गिरीश, निघत पहिल्या बॉला स्टंप लागला होता. Icon icon.
आमचे बाळकृष्ण तारमळे या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांचं सप्तसुमनाने सहर्ष स्वागत करतो. त्यांनी व्यासपीठावर बसायचंय.
गिरीश.
काहीसा चौकार मारण्याचा प्रयत्न होता. आता स्ट्राईकवर आहेत प्रितेश किरपण.
हे निघाचा बॉल स्टंप लागला होता पहिला.
प्रितेश किरपण आयकॉन प्लेअर आहे. बघूयात आयकॉन प्लेअर आता त्यांच्या संघासाठी काय करतायत.
या ठिकाणी 4 बॉल झालेले आहेत पहिल्या ओव्हरचे. प्लेअर आहे आणि भरपूर अशा मॅचेस खेळलेल्या आहेत ते.
25 रन नाही रे त्या अरुण नाना,
बघूयात अक्षय आपल्या
अरुण नाना
अरुण नाना विजय.
संघासाठी काय करतो.
अरे
तो बोल्ड गिरी आला, आता कळणार नाही आता कुठून बॉल निघेल.
सुनील भोईर यांच्याकडनं जो 3 लगातार चौकार मारेल त्याला 6 रन.
हे कशी
चौकार यांची पुन्हा एकदा प्रयत्न होता पण मात्र प्रयत्न फसला.
बोला.
दोन्ही लेजंड मध्ये हा सामना. या ठिकाणी अरुण 2 बॉल 17 रन आणि हा शेवटचा चेंडू आणि 1 रन.
लवकरच मॅच संपणार आहे अशा प्रकारे. खरं झाली पण हो काय.
3 ओव्हरीची मॅच.
18 रन झाले आणि 19ला 20.
तर अशा प्रकारे आता लाईट गेलेली आहे.
पहिली इनिंग संपलेली आहे म्हणून हा छोटासा ब्रेक आपण या ठिकाणी घेतोय.
हर्षल हर्षल कांबळकर कर्णधार, तुम्हाला आता कसं वाटतंय?
मी फक्त संघ मालक.
कर्णधार ना संघ मालक वेगळा का?
हा.
ठीक आहे, तर संघ मालक तुम्हाला कसं वाटतंय आता लाईट गेले तर आता इथे थांबायला लागेल?
काही तांत्रिक अडचणीमुळे या ठिकाणी छोटासा ब्रेक होतोय.
लाईट येईपर्यंत थांबावं लागेल.
ठीक आहे, तर आमचे
तर बघत रहा Aware प्रीमियर लीग 2025.
संघ मालक तुम्ही काय बोलतात आपले मालक याचे स्टेडियमचे मालक, तुम्ही अशी सोय चांगली करा, जनरेटर वगैरे आणायला पाहिजे होता तुम्ही तुमची. हे नेक्स्ट टाइम वेगळा घ्या का स्टेडियम?
काय रे,
स्टेडियम वेगळा आणायला लागेल पुढच्या वर्षी, बुक नाही करणार आम्ही आता. आप्पा पुढच्या वर्षी इम्प्रुव्हमेंट पाहिजे आपल्याला.
डायरेक्ट हो, मिळेल मिळेल, फक्त वाद वाद काय करू नका, सगळं मिळेल.
हा हा, वाद वगैरे नाही होणार, इम्प्रुव्हमेंट पाहिजे फक्त आपल्या स्टेडियम मध्ये.
नाही तर 7-12
ऐकू आमच्या आप्पाचं ऐका बस.
7-12 कोरा
आप्पाला बोललो पुढच्या वर्षी जनरेटर वगैरे स्टेडियम मध्ये. तर आमचा खेळ सध्या इथे थांबलेला आहे. अरू, तर आमचा खेळ इथे सध्या थांबलेला आहे लाईट गेल्यामुळे. तर आता आमचे मिस्टर स्मिथ, तर आता लाईट गेले आपल्या, सॉरी आयकॉन प्लेअर आमचे मिस्टर स्मिथ लाईट
आपण टुर्नामेंटची इज्जत घालवतोय हे सगळं येतं दाखवून. लाईट गेले काय, लाईट गेले.
असू दे ना, अरे रियालिटी, पुढच्या वर्षी जनरेटर आणू.
पहिलं वर्ष आहे, मी
हे अपलोड नाही करू शकत आपण.
समजून घ्या, समजून घ्या, समजून घ्या.
करणार आहे,
नको नको.
पहिला वर्ष आहे रे, समजून घ्या. कमिटी आपली जे भावा, कमिटी आपली जे पहिलं वर्ष समजून घ्या रे.
बरोबर आहे. मग हां, थोडे माहीत दिसत नाही.
आपणच समजून घ्या आता मग.
हां, अजून हां,
पहिला वर्ष आहे मित्रांनो, समजून घ्या. आपली टुर्नामेंट पहिलाच वर्ष आहे. तर मंडल थोडासा गरीब आहे, थोडासा गरीब म्हणजे
एकदम मस्त वाटतं रे. थांब, गरीब नाही, माहिती जरा कमी पडली, माहिती कमी पडली का लाईट जाऊ शकते असं.
मंडल मनाने मनाने खूप श्रीमंत आहे, पण पैशाने थोडासा गरीब पडला मंडळ, म्हणून समजून घ्या.
हां,
जनरेटरची सोय पण केली असती आपण, पण जनरेटर
काय खोटा खेळतो का साला,
बॉल बोलतो लागला, माहिती बोलतो हाताला.
नाही समजाय का?
मग केलतो का?
धन्यवाद, धन्यवाद.
अरे अजून अजून एक, अजून एक. तर आमचे अंपायर पंच का?
गोटे अंपायर
तर पंच आज तुम्ही पहिलीच, पंच तुम्ही आज पहिलीच मॅच काय बोलतात ते बघणार आहेत, तर तुम्हाला किती वर्षाचा एक्सपिरियन्स आहे?
यो काल्या बघ, यो आमचा काल्याला दाखव, आमच्या काल्याला. मला आता आहे खूप तरी 7-8 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे मला.
इकडे बघून बोल तू. हा,
एवढूसा होतो तिथून गेलतो बॅट बॉल एवढूसा.
केवढंच आता हो का?
हा, तुम्हाला आम्ही तर हरवातो द्या. अरे
10-10 रुपयाची मॅच दिसू दे ना, असू दे ना.
तुम्हाला मानस बिनस आहे ना, तुम्हाला इथं आम्ही हरवातो असा.
10-10 रुपयाची मॅच, 5-5 रुपयाची होती, सॉरी 5-5 रुपयाची.
10ची मॅच. हा, 5-5 रुपयाची. आधी 2-2 रुपयाची होती, ती पण विसरू नको.
तर अगदी अगदी चौथीला असल्यापासून, अगदी अगदी चौथीला असल्यापासून तुषार मॅच खेळतो.
सुरुवात लहानपणापासून आहे. पण आपण यांना हरवातो, एक पण नव्हतो जिंकून देत.
तर आज त्या उद्या आपण, उद्या आहे ना तुमची मॅच?
आज 3 आहेत, उद्या 2 आहेत.
आज आहे का? तर आज तुमची आम्ही मॅच बघणार आहेत, तर बघूया तुम्ही किती माहीर खेळाडी आहात आणि किती नाही ते, समजलं का?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. ओके ओके ओके, मी जातो आता.
हा ठीक आहे. नेक्स्ट, आता नेक्स्ट आमचं आयकॉन प्लेअर कोण आहे आमचा अजून? अरुण नाना. तो माईक ठेवा ना, तो माईक ठेवा ना तुम्ही. तर अरुण नाना, अरुण नाना इथली अजय थोडा फ्री आहेस का 2 मिनिटं?
हा, बोल ना.
मला इथला फक्त थोडासा एक्सप्लेन करून दाखव ना कसं आहे म्हणजे व्हिडिओमध्ये.
आतापर्यंतचा रन रेट आणि कोणी काय चौकार मारला.
ते सर्व आहे का? रन किती आलेत? किती?
19.
19 करत आहेत का? तर किरण किरपान, तुम्हाला काय वाटतंय, हे रन होऊ शकतात का 19 रन?
ॲक्च्युली खरं म्हणजे 3 ओव्हर आहे आणि चॅलेंज आहे.
हां,
मला वाटतं तुम्ही देखील त्याच टीममध्ये. खूप मोठं चॅलेंज आहे आणि मला असं वाटतं की पुढची ओव्हर तुम्हाला दिली जाईल.
ओव्हर बॅटिंग आहे आमची.
म्हणजे गोलंदाजी. ओके, ठीक आहे. सॉरी सॉरी, मी विसरलो. तर तुम्ही कितव्या नंबरला उतराल?
लास्ट आहे, लास्ट मी लास्ट आहे.
ओके, लास्ट, ठीक आहे.
तू माझी बात पण करू नको, त्यांचीच बात कर.
ओके, ठीक आहे, चालेल. खरं म्हणजे चॅलेंज आहे.
आयकॉन प्लेअर लास्टला उतरवतात.
आता खरं म्हणजे मला वाटतं ओपनर बॅट्समन असणारे तुमचे आकाश देसले.
आणि आणि
तर मला असं वाटतंय की 4 चौकार तर तेच मारतील, कारण 4 चौकार मारू शकतात ते, कारण त्यांचा कॉन्फिडन्स मी बघतोय मॅची सुरू होण्याच्या आधीपासनं, ट्रॉफी आमची आहे
किती अजून असा
असा कॉन्फिडन्स मी कधी कोणाचा बघितला नाही आहे, पण आहे त्या माणसामध्ये जज्बा आहे.
येतो विराट कोहलीचा फॅन येतो. आणि दुसरा वन डाऊनला कोण उतरणार आहे?
वन डाऊनला तरी पण मला आयडिया नाही, पण तुमचं काय मत आहे?
मला तर अजून सांगितलं पण नाही कोण उतरणार आहे काय.
काय बोलतो परत बोल.
पहिल्या बॉलात बोल्ड उडवणार रे.
हा, पहिली पहिली तुला आहे का?
हा मग.
पहिली बॅटिंग.
हा, तर ऐक ना, पिचची कंडिशन तुम्ही. The batter side is the better condition is the pitch and bowling side is the better condition is pitch and ball is turn around.
हां, तर हे आमचे गणेश Khade, ज्याही खाडे गवी खाडे पूर्ण गाजवलेला आहे.
Ball it is a turn about to the stump and left side is miss stump because the
Light is gone.
nice condition is pitch.
आमचा
अग पोरी तू सपनात येना, आपल्या जुन्या जाग्यावर भेटना. अग पोरी तू सपनात येना, आपल्या जुन्या जाग्यावर भेटना. अग पोरी तू सपनात येना, आपल्या जुन्या जाग्यावर भेटना. मी गोटची तू आलू काला, पोरी तू निघाला काला मी तेरा तुला.
तर आमचे सरपंच अशोक घरत यांचे आमच्या APL मध्ये हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. ठीक आहे, तर आता लाईट आलेली आहे.
कारण प्रयत्न केल्याने यश हे मिळतं, ते आमच्या भास्कर अप्पांनी दाखवले.
कुठे गेला आप्पा? आप्पा लाईट घेऊन आला काय?
पुन्हा एकदा आपण वळूयात मैदानाकडे, तर बघूयात
ते माणूस घे, तो मला शिवाय देतो.
स्नेहा सामन्याची दुसरी इनिंग या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. जोरदार टाळ्यांनी स्वागत करा. या ठिकाणी स्ट्रायकर आहेत आकाश देशले, नॉन स्ट्रायकर आहेत आव्हान देसले. तर बघूयात पहिला बॉल, सुंदर असा टोलवण्याचा प्रयत्न, डॉट बॉल. सुंदर असा प्रयत्न मात्र पण 2 बॉल, गोलंदाजा हा तिसरा बॉल बघायला मिळते. स्ट्राईक मारता मात्र आकाश देसले सोडत नाहीये. डॉट बॉल, 5 बॉल 6 रन, 2 बॉल 2 विकेट, 1000 रुपये बॉलरसाठी सुवर्ण संधी या ठिकाणी घेऊन येत आहेत आमचे सुनील भोईर.
भाव्या काय?
हवा हवा आहे आणि पुढील बॉल सुंदर असं क्षेत्ररक्षण सचिन किरपण यांच्याकडून सुंदर.
8 चेंडू 5 धावा.
नाही दिसत एवढा तिथलं काय. म्हणजे आता लागलाय.
6 चेंडू 2 धावा. या ठिकाणी दुसरी ओव्हर
हो,
बाहेर हो ना, मग तेच ना.
थोडेच बोलत आम्ही आता जिंकणार आहेत तर पारस किरपण आपण थोडं बोलत जिंकणार आहे.
हवे ते म्हणजे तुला थोडी बाहेर झाला टप्पा पडेल.
कसं वाटतं आता?
माझी बॅटिंग आली रे, मला बॅटिंग पाहिजे.
असं नाही बोलायचं, जिंकायचं फक्त,
6 चेंडू 2
जिंकलो ना बाबा, जिंकलो जिंकलो
जिंकायचं आपल्याला, भेटो नाही भेटो.
धावांची गरज. या ठिकाणी
जिंकलो बाबा, जिंकलो.
हा, icon player, icon player, icon player.
चॅलेंज आहे पार चॅलेंजर्सला. पार चॅलेंजर्सला चॅलेंज 2 धावा. पार चॅलेंजर्सला हा चॅलेंज आहे. काढण्याचा प्रयत्न करतायत. अभिनंदन आणि हरलेल्या संघाचे या ठिकाणी कौतुक.
Man of the match, man of the match. Done. काढलाय. अरे लगेच आहे का मॅन ऑफ the match? हा, Aware गावचे विराट कोहली बाबा. ते आपण येताल पटकन.
Top scorer.
हा, लय झालेलं आहे. मी आता 20-22 वर्षानंतर परत त्या ठिकाणी टाटा भूमिकामध्ये प्रदीप बंदा लागू होईल. पुन्हा एकदा किशोर भोईर आणि त्यांना मारा समोर जाण्याची मार करणारा पुन्हा एकदा सुंदर अभय किरपण यांचं बॅट्समन अभय यांनी लागोपाठ दोन वेळा क्षेत्ररक्षण केलं. जयेश यांनी सूत्र असं सुंदर असं क्षेत्ररक्षण, थांबा रे, सुंदर असं क्षेत्ररक्षण करताना 101 रुपयाचं पारितोषिक लागू झालंय. सामना संपला तर या ठिकाणी 101 रुपये घेऊन जाते. एकूण धाव संख्या झाली 27, 26 आणि 27 धावांचं आव्हान मानव देसले आणि जयेश किरपण या खेळाडू विनंती आपलं पारितोषिक या ठिकाणी घेऊन जायचंय.
ए मानस ये जा
मानव देसले 250 रुपये देऊन टाका लगेच लगेच.
खाली खाली स्कॅनर
जीपी नंबर काय असेल तर लगेच घेऊन जा.
7796304001 नंबर बोलला तू आता.
पैसे हो जयेश किरपण तुमचा 101 रुपये
जीपे जीपे चालेल चालेल. मानस मानस नंबर दे ना.
तू जाऊ दे.
धावसंख्या झालेली 26.
ए सुन्याऊ, तो बघ, तो देतो बघ, तो देतो बघ.
आणि मागील जी मॅच झाली त्याचे man of the match Sagar Kirpan, purple cap Sagar Kirpan यांना देण्यात येत आहे.
कडक कडक.
मॅन ऑफ the match आणि पर्पल कॅप सागर किरपण यांना देण्यात, ज्यांनी टॉस का बॉस
जो काय मानस माग, इकडे इकडे सुनाऊ सुनाऊ.
अमन मानस यांना 250 रुपयाचं पारितोषिक.
ए, जय इकडे ना,
आणि जयेश किरपण आपला नाही नाही त्यांच्या क्षेत्रात लगेच इथं रोख का रोख, पाणी का पाणी, दूध का दूध, लगेच पैसे लगेच घेऊन जाता ना.
ये ना, दे बॅट इकडे त्याला. ए सुनाऊ सुनाऊ वरती.
काय एक मॅच मॅच खेळता याचा शब्द बदलले मग 100 रुपये सुंदर. या
पण बघूया पहिला बॉल, सुंदर ठिकाणी चौकार. 4 रनांनी खाता खोलतायत ते पंकज किरपण आणि नॉन स्ट्राईकला आहे शुभम किरपण. सुंदर असा सामना या ठिकाणी, लेजंड प्लेअर आणि पहिला चौकार त्यांना ठोठावलाय. दुसरा बॉल, सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय सागर. बघूया ते सुंदर असं क्षेत्ररक्षण आणि
ठिकाणी किरण किरपण करत आहे. या ठिकाणी
बस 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 शुभम.
होळी प्रीमियर ठिकाण आई आनंदी निवास, आई आनंदी निवास याचा ठिकाणी काय आहे या ठिकाणी यांचा सुंदर असा बॉल आणि स्वतः या ठिकाणी पंढरी पंढरी प्रथमच या ठिकाणी खेळतो, फटका मारला आणि आउट आउट.
आउट आहे. जा मयूर जा, तुझीच गरज आहे.
पंढरी अजून कधी खेळलोच नाही आणि या ठिकाणी आपण अंडरआर्म खेळता. जुने फलंदाज बंडा किरपण यांचे चिरंजीव सुंदर सुंदर ओव्हर मध्ये 2 चेंडू 5 धावा. निर्धाव असा किरपण यांचे चिरंजीव पुन्हा एकदा आउट, फलंदाज बाद.
जा रे यश.
पुन्हा एकदा दुर्वेश आणि आउट दुर्वेश. आता या ठिकाणी आहे 8, एक चेंडू शिल्लक आहे. बिलकुल एकच धाव समाधान, एक धाव, एक धाव. पंच पंच खेळाडूंनी पंचांची वाट लावली. पंचांचा निर्णय अंतिम राहील, पंचांचा निर्णय तो अंतिम राहील.
एक टप्पा मागे पडलाय.
खेळाडूने कोणताही वाद घालू नये. या ठिकाणी पंचांचा निर्णय आउट.
8 रन, फक्त 3 धावांची गरज आहे. पुढील बॉल, नॉन स्ट्राईकच्या बॅट्समॅनची बॅट पाडली.
जाऊ.
हॅलो, Aware प्रीमियर लीग 2025, Holi premier league 2025 under आणि सर्कल क्रिकेट सामने पुकारला. हा, हॅलो, एक आरवलं तरी आम्ही देऊ. अजूनही यौवनामध्ये असा हा प्रदीप, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या. आणि हा या ठिकाणी अजय, थांबा माणूस, एक मिनिट, थोडासा खेळ थांबवतो.
यो नितीन नाना इकडे. हा
आमचे मित्र सुनील भोईर फार याच्यामध्ये आहेत, फरमाईशमध्ये आहेत. तुम्ही त्याला थोडासा विचार पुढे विचार करा. तो तुम्हाला प्रत्येक गोलंदाज फलंदाजामध्ये बक्षीस लावायचा प्रयत्न करतो. आता या ठिकाणी मानसने 2 फलंदाज आउट केलेले आहेत, त्याच्यासाठी 201 रुपयाचं 500 पारितोषिक जाहीर झालेले आहे सुनील भोईर. हा, चला चला, मॅच संपल्यानंतर बक्षीस घेऊन जाते. मानस यांचा बॉल,
टाकला ना माणूस मी.
नो बॉल, नो बॉल अशा एकूण 5 धावा आणि धावा संख्या झालेली आहे 9.
पैसे दिल्या माणूस असं करतो. आता अशोक नाना डायरेक्ट 500 रुपयाचा पारितोषिक देणार आहे पहिले एक एक विकेटला.
9 धावसंख्या.
जाऊ का सांगू का?
मानस यांचा फलंदाज सिव्हिल इंजिनियर, सिव्हिल इंजिनियर एक धाव.
नाही अशोक नाना, अशोक नाना, अशोक नाना 500 रुपयाचा पारितोषिक.
धाव संख्या 10. ओव्हर समाप्ती झाली आहे. या षटका अखेर धावसंख्या झाली 10 आणि फलंदाज म्हणून काम करता येते. 1-2 चौकार मारला तर 500 रुपयाचं पारितोषिक. ते जो बॅट्समन होता प्रदीप, तलवारीची धार अजूनही आहे, घासल्याशिवाय धार नाही या तलवारीच्या. असू द्या. सुंदर 4 बॉल 20 धावा झालेल्या आहेत.
आ
क्षेत्ररक्षण एक अभय यांचा शेवटचा बॉल प्रदीप यांना चौकार, पुन्हा एकदा चौकार, 2 चौकार मारले.
पारितोषिक, पारितोषिक, पारितोषिक,
हा हा, 2 चौकार मारले ना.
मग पारितोषिक
हा, सुनील भोर याच्याकडे पारितोषिक 500 रुपयाचं पारितोषिक, 500 रुपयाचं पारितोषिक. धावसंख्या 25. या षटकातील धावसंख्या झाली 25. पुन्हा एकदा स्ट्राईक बॅट्समन जे आहेत बलिराम देसले आणि नॉन स्ट्राईक बॅट्समन आहेत ते प्रदीप कृपण.
बरोबर आहे ना? आता परत जर मारलं तर एक चौका परत का, परत का?
आता लागोपाठ 2 चौके मारले तर 500 रुपयाचं पारितोषिक प्रदीप कृपणसाठी याचकडून. अजय जयेश,
काय
सुंदर असा ऍक्शन.
हा? पंचांचा निर्णय अंतिम राहील. इथं कुठल्याही संघाने वाद विवाद करायचा नाही. जो निर्णय पंच घेतील तो अंतिम राहील. पंचांचा निर्णय अंतिम राहील. पंच निर्णय नजरेने पाहतात आणि विकेट करण्याचा प्रयत्न करतात.
काढलं.
जगदीश दलाल काय नजर त्यांची चुकती, अगदी पद्धतशीर त्यांच्या समोर बॉल लावलेले, लाईट लावलेले, त्यांची नजर बघा तुम्ही. सर्व खेळाडूंना विनंती आहे की त्यांच्या नजरेने बघा तुम्ही. तो कधी आउट करण्याचा प्रयत्न करतो. पहिले बॉलापासून मी त्यांची गंमत बघतो. बरोबर होते मूर्ती छोटी कीर्तिमान जसं संजय. हा, एकूण धावा 11. तुम्हाला 70 धावांची गरज आहे.
षटकार आडवाजा या काय जे अख्खे षटकार आडवा. तर जसं की तुम्ही पाहिलं असेल भले हो, तर जो मुलगा चौथीपासून मला बोलतो चौथीपासून आम्ही जिंकत आलोय, साला स्वतःहूनच आउट झालाय.
आउट झाला.
तर तुषार ऐक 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 ऐक, तर तुषार आता तू स्वतःहूनच आउट झाला, तुला वाईट वाटतंय, पण आत्ताच्या मॅचला तू तुझी 100% दाखवणार आहे.
या ठिकाणी या सामन्यामध्ये लागोपाठ चुकीची
तुषार किरपणी आणलाय तो वारच आणतो.
मला लय टेन्शन आलंय, मी आउट झालो.
खास ऑफर आहे. लागोपाठ 2 विकेट घेतल्या गेले संचाद्वारे.
आता आता तो इथून बाहेर पडणार नांगरदेवाला
अशा प्रकारचं पारितोषिक सुनील फुले यांच्याकडून.
नारळ भरला का?
लय बेकार आउट झालो रे, लय बेकार आउट झालो.
सगळी नारळाची पावर काढू आम्ही.
रे भले हो.
सुना अरुण नानाकडे आहे सुना.
हॅलो, या ठिकाणी मागील सामन्यामध्ये बरोबर
परत परत
बाप किपर होता, पण काय बोलायचा बॉल टाक, या बाजूला बॉल, त्या बाजूला बॉल, पुढले एखादा बॉल टाकून टाकून हैराण झाला. मग आरोने कधी बॉल अडवला नाही. गमतीचा भाग येतो. आउट. हा, Pankaj strike batsman, non strike batsman कोण आहे? हा बघा बघा, जनार्दन त्रिभुवन यांचा मुलगा भावेश. हा भावेशने हात नाही झाले बघा असा किपर.
<laughs> काय संजय मला आधीच सांगतो, माझ्याबद्दल काय बोलू नको.
एक धाव. भावेशने एक विकेट घेतली.
हा?
सांगा 101 रुपयाचा पारितोषिक, 101 रुपयाचा पारितोषिक.
भावेश
किपर मूर्ती छोटी कीर्तिमान, अशी तुमची कीर्ती राहो, या क्षेत्रामध्ये राहू, बाकी क्षेत्रामध्ये जाऊच नका.
ए इकडे बघ, ए इकडे बघ. ओके ओके
बाकी क्षेत्रामध्ये
वालंदू.
या ठिकाणी
ए खाडे, गणेश खाडे यांचे हार्दिक स्वागत. गण्या दाखव आता. ए, धाव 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 मन्या मन्या, ए मन्याची तब्येत होईल, मन्या फुर्तीला आहे का? मस्त, बस बस बस. गाईज आता पुन्हा एकदा आमची मॅच आहे, तर पुन्हा आता आम्ही चाललो फिल्डिंगला.
आम्हाला कोणताही संघ वर्सेस संघ, ऑपोजिट संघ, आम्हाला कोणताही संघ तुम्ही आतापर्यंत केलेला संघ
तर आता आपण काय करणार आहेत, फिल्डिंगला जाणार आहेत. चला तर आता आम्ही कॅमेरा
आपण वॉशरूम
या ठिकाणी आपल्या गावचे जावई
आमचे गावचे रील स्टार धीरज किरपण यांच्याकडे देत आहे. तर धीरज इथे बसून तुम्ही मस्त आता
वाल्मिक दादा जे आपल्या सप्त्यासाठी असो किंवा
ते इथं धीरे बस. चला तर 28 रन जे की अशक्य होते ते एकच प्लेअरने केलेले आहेत, त्याबद्दल त्याला पुन्हा एकदा मॅन ऑफ the match.
खरं म्हणजे सामन्याचा खूप वेळ झालाय, टाइमही खूप झालाय.
यास. तर पारस तुला
प्लेयर तिथून बसले साईड साईडला.
ये ना इकडे.
आले तू.
श्रीराम टायटन आणि
या मॅचला मी ऑलराऊंडर होतो. तर अशा प्रकारे मॅच मी जिंकवलेली आहे. अख्ख्याचे अख्खा रन 28चे 28 रन मी केलेले आहेत.
एक था जो विकेटों के पीछे से मैच जीता था।